आता आमचं झालं लंच ब्रेक. मी इलेक्ट्रिशियनचा आहे, वायरमॅनची पोरं आहे ते सगळे. लंच ब्रेक झाल्यानंतर बसलेली ते सगळे. दळवी ह्यो आमचा दळवी आणि ह्यो संपत. संपत पळाला. संपत संपत इकडे बघ ना संपत लाजतोय. मागच्या ब्लॉग मध्ये घेतला नाही म्हणून लाजतोय आमचा अक्षा. दाखव बाबा तोंड तुझं. ह्यो अक्षा आमचा. सांग बाबा तुझं काय संपत बद्दल. हे बघ टक्के टक्के कशी भांडणं करते त्यांच्या मारी त्यांच्या भांडणाला आलाय का तुम्ही रे इथं? ए ऋषी बाळा इकडे ना एवढा. हे बघ, हे आमचा अभ्यास पोरगाळ लय अभ्यास करतो. हे बघा आमचा डेपो मुंबई सेंटर. आज आम्ही मुंबई सेंटरला प्रेझेंटी लावायला आलेलो.
सगळे सगळे विचारणार, अरे तो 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 पोरगा
हे बघा आमचे झोपलेले पोरं झोपतात येऊन, काम तर काय करत नाही बीएसटीत, उगीच फुकटचं पेमेंट घेते ती.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तुझ्या.
तर ते संपत तर बघा याचं पोरग आहे संपत्ती. हे बघा हे इम्रान खान याचं पोरग आहे संपत. हे दाखव तुझं पोरग. हे बघ गेलं तिकडे. हे बघ, हे बघ कसं करतोय. हा सांग तुझं. हा बघा दिसला का? दिसला? हे बघ, लपतय कसं बघा ही पोरग. संपत लाजू नको एवढ्या. चार्जिंग करायला गेलंय बघा, चार्जिंग चार्जिंग त्याला वायर कुठली माहित नाही ती, आणि तिकडे चार्जिंग करायला गेलंय बघा. किती फ्रीजचं आहे रे ती? थ्री फेजचं आहे, सिंगल फेजचं आहे रे? त्याला माहित पण नाही गेलंय तिथं.
आणले तिथं.
हा बोल बोल बोल. ही बघा तिकडं उभं राहिलेली पोर आहेत ना, कोणाच्या संपात नसते ती, नुसती अशीच असते ती मोकार. हे बघा झोपला विद्यार्थी कसा झोपून मजा चालली गाड्याची. हे बघा दुसरा म्हणजे चाललंय गोरेगावला काम चाललंय यांचं साहेबांचं. मजेत मजेत काम असलं तर सांगत जाऊ यांना. आणि हे तेले साहेब आमचे. हे बघा हे पण गोरेगावचं आहे. लप ए लपून नका आता, लपून काय फायदा आहे का? हा लाज पोरगीच का लाजायला? हा
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, okay, okay, okay.
तडप नाही, तडप नाही.
अंधेरीचा आहे.
अंधेरीचा डॉन तर नाही आलाच, नाही दाखवला असतो तुम्हाला. हे इम्रान चेंबूरचा डॉन.
बस दाखव कशी गेली आता. ए बस दाखव, मागचं उघड कसं असतंय काय दाखव.
ही बसलेलं पोरग दिसतंय का तुम्हाला? बघा ते खाली बसलं ते आरमान आहे, काय काम फिम करत नाही, असंच बोंबलत असत. ते बघा दोन जण यश पाटील आणि ऋषी पबजी लवर आहे. पबजी खेळायचं असले आयडी सांगा ना तुमची.
दोघं चढणार आम्ही दोघं.
तेव्हा मित्रांनो चार्जिंगला लावलेली गाडी आहे.
गांडीत लावायच्या चार्जिंग.
पब्लिक एक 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 वर चालले. आता लंच टाइम झालाय आमचा. हे बघा, तिकडे गेली ती. हे मोकार बसलेली पोरं एका साईडला, तर बसाय दिले आम्ही तर बसाय पण बसत नाही ती. ही बघा, बिना कामाधंद्याची पोरं आहे ती. आणि ही बघा दोन शोध लावते ती टक्के कष्टा हुशार एक नंबर.
सगळ्यात हात घालतात.
हे आमचे संपत सूर्यवंशी मित्र ओमकारचा खास पळतोय.
लपतोय
चॅनल सबस्क्राईब तर चालू आहे, काम चालू आहे काम. हे आमचे मेन माणूस आमचे
हँडब्रेक नाही लागले, हँडब्रेक नाही.
जे लय मोठे माणूस आहेत, म्हणजे काय बोलायचं ना.
आम्हाला काम दिलेलं वायरिंगचं, पण इकडे गाड्या दिवस साफ करायला लावलं नाही.
बघू शकतात गाडी गाडी एक्झाम्पलला गाडी दाखव ना.
ही बघा गाडी दाखव.
हा, थांब दाखव.
तुम्ही बघू शकतात गाडी.
ही गाडी आहे, ही गाडी सर्व्हिसिंगला द्यायची आहे,
आमची एकच आमची इच्छा आहे की आता आम्हाला अप्रेंटिसशिप आहेत आम्ही, तर परमनंट करा.
परमनंट करावा.
ही तेवढी पहिल्यातला नियम आम्हाला लावा.
बाबा आगरे आलाय, फिरवत नाही कॅमेरा.
तो बाबा आव
हा आगरे आगरे आगून आलाय.
हे बघा, आम्ही लिफ्ट मधनं वर चाललेलो आहे सगळे टक्के. हे बघा, इथे ह्या वर्गात पोरं बसलेली ती. हे बघा, हे बघा जोड कसा आहे. हे बघा, हे आमचा फेमस राणी मॅडमचा पोरग आहे आमच्या. अजून काय, लय मजा करते ती. माझा बॅचमेट आहे ह्यो कॉलेजमधला. आणि आमचा चॉकलेट वाय तर काही दिसत नाही. आणि संपत मागाशी लाजत होता, आता हसतोय बाळा आमचं, पण दाखवत चेहरा चेहरा मागा लपवना. हा बोल तू, काय तुला काय बोलायचे?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ह्यो आमचा सपकाळ. हा, याला याला नका करू फॉलो, हे बरोबर नाही म्हणवत.
असं ना नाही बनव तर बघेल आमची जनता.
नाही बघत जनता.
ही बघा आमची गँग. हे बघा, ह्या बघा, ह्या बघा लपते ती कशी. हे बघा, ही दोन तर लय फेमस आहे आमच्या कॉलेजमध्ये. फोन लगेच घेतला, फोन आला नाही तर लगेच घेतला फोन यानं. या बाई, ही तरी येडे, हे चतुर आमच्यातला लय पुढं पुढं करतो. हा नाव सांग तुझं.
हा तर मी रितेश मनसोडे, याचा पप्पा दिसतो हा Omkar Sankpal तुमचा ब्लॉगर. तर याचा मी खास परम मित्र. तर तुम्ही कंटिन्यू करावा याच्या पुढे.
चॉकलेट आला बाईक याचा. चॉकलेट चॉकलेट इकडे बघ. चॉकलेट आहे कर चॉकलेट बाईक चॉकलेट आमचा. रा
The whistles go woo.
रा रामभाऊ शिंदे चॉकलेट उर्फ चॉकलेट डेअरी मिल्क आणू का तुला? अरे बोलले लाजू नको. बीएसटी मधला चॉकलेट चालला.